जय श्रीराम शेतकरी मित्रांनो, राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी आणि PM किसान सन्मान निधी या योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये एकूण 6000 रुपयांची रक्कम जमा करण्यात येणार आहे आणि या दोन्ही योजनांच्या हप्त्याच्या वितरणाची आता वेळ सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या योजनांचे शेतकऱ्यांना पैसे देण्यात येणार आहेत आणि किती वाजता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या योजनांचे 6000 रुपये जमा करण्यात येणार आहेत, ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, अपडेट अशा प्रकारे आलेले आहे की केंद्र सरकारने PM किसान सन्मान निधी या योजनेच्या 16व्या हप्त्याच्या वितरणाची आता तारीख जाहीर केली असून आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या योजनेच्या 16व्या हप्त्याचे पैसे जमा करण्यात येणार आहेत. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्यासाठी महाराष्ट्र राज्यामधील पात्र असणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना PM किसान योजनेचे 2000 रुपये व नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याचे 2000 रुपये आणि तिसऱ्या हप्त्याचे 2000 रुपये असे एकूण 6000 रुपये आता महाराष्ट्र राज्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 28 फेब्रुवारी 2024 रोजी जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, 28 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 11:30 महाराष्ट्र राज्यातील यवतमाळ येथून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आता PM किसान सन्मान निधी या योजनेच्या 16व्या हप्त्याचे आणि नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याचे पैसे वितरित करण्यात येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी होती. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.